आली म्हणलं कापाय आता सोयाबीन ही पण.
हा आले का आपण बस आलं पवायचं आता आपल्याला नवीन लावायचं दुसरं. तर ह्याला काय वर यायचं नाही वाटतं. तर गाईज आम्ही आता आलो, आमटी करायची आम्हाला, आमटी भेंडराची. भाजीत होऊ शकत नाही एवढा भेंडरू आहे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं गावाकडचं कार्ड युट्यूब चॅनल. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही सकाळ सकाळी आला शेतामध्ये. तर आपण आज आहोत सुट्टीवर. काल रात्रीच आलात गावाकड आणि आपली गाडी गेली मुंबईला. तर आता त्याला म्हणलं थोडंसं अंकलच्या शेतामध्ये फिरून येऊया. आणि कसला कापूस आहे बघा हा. फेबेन काढाय आले का नाही, कापूस फुटायला का नाही, घेऊ सगळ्याच रानामध्ये जरा तपासणी आणि येऊया. मस्त नंबर आहे शेती गाईज. आमच्या गावात पाऊस काळ कमी आहे.
कमी खाली.
<laughs> काय गोंधळ आहे दामन, चला मग तोंड पडताना आता मी रस्ताच चेंज करतो, थांबा. तर गाईज आम्ही आलात आता वरल्या रानामध्ये आणि ज्या रानात आपण चालत आहे ते आपल्या अंकलचं रान आहे. आणि आम्ही कापूस बघत बघत चालतो. मस्त कापूस आहे, एक दोन एक दोन बोंड फुटायलेत आमचे कापसाच्या झाडाला. आणि आता सोयाबीन बघायला जायला आम्ही. तुरबी नंबर आहे खाली, थोडासा खाल्ल्या रानातला कापूस दबलाय. लय दिवसानंतर आलो मी तर रानात एकदम मोकळा.
खाल्ल्यापेक्षा ह्याच्याला वाढलाय ना, खाल्ल्यापेक्षा वाढलाय हे.
हा हा जास्त वाढलाय बघ ना, हिरवागार आहे मस्त टवटो.
ह्याच्यात तण बी नाही तेवढं.
तर ना मग वाढल्यानंतर ते फाटे फाटे मिळल्यास खाली ऊनच जात नाही ना तण वाढायला. असा विषय झालाय बघा काहीच.
आली म्हणलं कापाय आता सोयाबीन ही पण.
हा आले का? तर गाईज आमची बी सोयाबीन आलेली कापायला. ह्याला काय म्हणतात, ह्याला काय म्हणतात, ह्याला कोरडू.
उद्या उद्यापासून चालू करायची कुरडू.
एकच झाड आहे बरं का आमच्या रानात कोरडूच. आणि दिसलं तर काय हरकत नाही, एखादा असतं या.
<laughs>
आलेली आहे आमची सोयाबीन कापायला. आणि आता उद्या दोन तीन दिवसात येणार आहेत कामगार कापायला.
उद्याच.
<laughs> उद्याच लेट वाचायली पॅन्ट तिथून खाली. तर आलात आम्ही वरल्या ढेल्यात पाटाला. चला मग आता आणि थोडस राहिले बाकी बघायचं. नंबर एक आलेले. कापूस बी बघूत कसा आहे, भागून लावलेला आपण.
हा, बघ की कस
काय कापसात आता बोंड नाही तर काय कापसात.
बघ की कसले बोंड आहेत.
बापो अंकलच्या हाईटच्या पेक्षा जास्त कापूस वाढलेला आहे गाईज.
हो, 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 हो. कशी जाळीच बाबा.
विषय हार्ड झालाय. हा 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 आम्ही तर बुजून गेलोत. माँ मुझे सब दिखाई दे रहा है माँ.
हो चिखलच
<laughs> हा
चिखलच आहे इथं.
ओले ओले दाट झालाय कापूस जरा, म्हणजे फाटे फांदुऱ्या गेल्या तिकडून तिकडं.
वाटत गेलं तर तुम्ही गेले काय की निघून
गेले वाळून, पाण्यानं गेले हे गुरुच.
होय वाळकाची येलं कस काय गेले तिकडे साईडला असतील मला वाटतंय. येऊ
कुठे गेलं बाबा?
तर काय आमचा शेजारी झोपी गेला काय की असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. बघा कसलं गवत आहे कापून टाकले बाबा.
आहे का काय सोयाबीन?
सोयाबीन मध्ये दिसायली बाबा, मग गवत कसलं.
ओके कार्यक्रम झालाय ओके.
कशी सोयाबीन कापाव
काय अंकल काय म्हणणं आहे तुमच्या ह्याच्यावर?
बापा, काय म्हणावं.
नाही रे, यंदा शेतकरी बदललाय रे तिथला.
एखाद्या कडीन चल ना इकडं ककडी ककडी गेलं होते ना कडीला.
आमच्या मनात पडलेला विचार. ककडीची वेला बघून ना चला ना जरा कडील चला ना, खायला भेटलीत लय आनंद आहे. आमच्या पलकड्या शेतकऱ्याला जर पेरलंय तितकं बी निघालं तर बरं आहे. एवढं आयसून झाले मस्त डोसक्याच्या वरी एका जागी एक साठा गाडी भरल.
काय असलंच बी झालंय काय की यंदा आपल्याला बी झालंय हे.
येल कस काय राहिले, येल कस काय राहिले नाहीत की ककडीचे.
काय
आपल्यात बी आले थोडं थोडं असलं गवत. गाय आम्हाला काकड्या सरत नाहीत एवढ्या काकड्या सापडल्यात. या मग तुम्ही पण खायला, सगळे मिळून खाऊत मीठ चटणी लावून.
मग येल काय दिसत नाही
येल काय दिसत नाही कुठेच काकड्या अंकल?
येलाला.
याला काकड्यात येल काय दिसत नाही. काटे करल लय झालंय शेजाऱ्याच्या रानात, आमच्या रानात थोडं थोडं आलंय बरं का. सगळ्याच्याच रानात आलंय गवत. कापूस एक नंबर आलाय. कसा आहे मग कापूस सांगा कमेंट करून. लेट पण थेट कार्यक्रम आहे. खूप दिवसानंतर मी शेतात आलोय फिरायला आणि खूप भारी वाटतंय मला.
हम्म
अंकल
कोणी उपटील ते किंवा हम्म
बापो काटे करळ काटे करळ.
पण उपटील काय की.
रस्ता चुकलो मी, रस्ता दिसत नाही मला आता. आमच्या आजीने चवळी लावून ठेवली, काय चवळीला शेंगा तर लागल्यात बाबा बाबा बाबा.
तर काय आमच्या आजीने लावलेले चवळीचे शेंगा, तिला नाहीत शेंगा, फक्त येलच आला एवढा मोठाच मोठा. कवा लागतात काय माहिती, जेव्हा खायला माणूस आला तवा नाही तर. भेंडर घे की
हे तोडायचे का आपण?
तोड तू, तुला टाइम आहे, मला टाइम नाही.
थांब ना रे बरा.
खडखड काय वाजायली की बाबा, सोयाबीन कापायला वाजायला वाटतं.
नाही तर बाबा मोडायची नाही.
हा हा हा.
आमटी लय छान होती रे सगळं.
तर गाईज आम्ही आता आमटी करायची आम्हाला, आमटी भेंडराची भाजीत होऊ शकत नाही एवढा भेंडरो आहे. तर आमटी करायला घेतो मी. टाक. बसू नका गरम उठा, चला. ते घरला तिकडे बसले. चला हो चला चला. टम भरली खीर काय, टम भरलेली आहे खीर. हाणू का मग उडी? हाणू हाणू. हो येते
आता निघाय बी येतं या.
हो पायऱ्या येतात. लाल नाही हो, निळी परी आज रस्त्यावर उतरली निळी परी. आणि हे उघडे कुठे फिरायले तर टोप घेऊन आलात पुलावर बघत. हो हो हो. काय फायनली आपण सुट्टी घेतल्यानंतर आला पुलाव पोहायला. खूप सारं पाणी आणि हे पुलावर हाणाले तर आपण बी हाणणार आहेत, पण आपला व्हिडिओ काढाय कोणी वरी नाही. तर एक जणाला वडी आवडते लागत, मग नंतर आपण हाणत ओडी. कसलं आहे आमच्या गावचं हे तळ, खूप सारं पाणी. ए टोप इकडे घेऊन ये, मला हाणायची ओडी. लवकर ये लवकर ये चल.
टाक ना.
तर काय आपलं पोहून झालंय थोडस, एकच उडी विषय खोल करून टाकला आपण. बस आलं पोवायचं, आता आपल्याला नियोजन लावायचं दुसरं. तर हे काय वर यायचं नाही वाटतं. ए तुम्हाला वर यायचं का नाही रे? त्या टुबा सोबत खेळायले. चला मग आता आपण जाऊया घरी आणि जरा नियोजन लावून सगळं जेवायचं. चला मग, खूप दिवस झाले आता नियोजन नाही, तर आज नियोजन लावून जेवण करू, विषय गंभीर करून टाकू घरच्या जेवणात. चला मग.